SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर जाण्याची शक्यता. सविस्तर वृत्त असे, गेल्या 3 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने विविध याचिका एकत्र करून या प्रकरणाची सुनावणी 25 फेब्रुवारी रोजी घेण्याचे निश्चित केले आहे. त्यामुळे निवडणुकांच्या तयारीला लागलेले राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवारांच्या आशा पुन्हा धुळीस मिळाल्या आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी राज्य सरकारच्या वतीने बाजू मांडली. त्यांनी खंडपीठाकडे तासाभरात बाजू मांडण्याची विनंती केली. मात्र कोर्टाच्या वेळेअभावी सुरुवातीला 5 फेब्रुवारी तारीख देण्याची निश्चित झाली. त्याच दिवशी दिल्ली विधानसभा निवडणुका असल्यामुळे सुनावणीची तारीख 25 फेब्रुवारी करण्यात आली. निवडणुकांसाठी OBC आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यावर येत्या सुनावणीत निर्णय होण्याची शक्यता आहे. परिणामी प्रशासक राजवट संपुष्टात येऊन निवडणुका घोषित होतील. या संदर्भात पंजाब प्रकरणाचा दाखलाही देण्यात आला, अशी माहिती ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर यांनी दिली. न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेत घेणे बंधनकारक असूनही राज्याच्या अध्यादेशामुळे प्रक्रिया रखडल्याचे नमूद केले. OBC आरक्षण, प्रभाग रचना आणि शासनाचे अध्यादेश या संदर्भातील सर्व मुद्द्यांवर वकिलांनी एकत्रित विचारमंथन करण्याची गरज असल्याचे न्यायालयाने व्यक्त केले. आता 25 फेब्रुवारीला होणाऱ्या सुनावणीनंतर या रखडलेल्या निवडणुकांच्या भविष्याविषयी चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. SPN न्यूजसाठी SPN news bureau, Nashik. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.